आमदार मेश्राम यांनी घेतला विभागनिहाय आढावा, रस्त्यातील खड्ड्यांवरनं अधिकाऱ्यांना खडेबोल. पंचायत समितीची वार्षिक आमसभा गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी आमदार संजय मेश्राम यांच्या नेतृत्वात पार पडली. शेतकरी, ग्रामस्थ आणि विकास कामांच्या मुद्द्यांवरनं प्रशासनाला जाब विचारण्यात आलाय. अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचं प्रचंड नुकसान ते कर्जमाफीसाठी सातबारा कोरा करण्यावरनं ठराव संमत करण्यात आले. या बैठकीला माजी राज्यमंत्री राजेंद्र मोळक, भाजपा जिल्हाध्यक्ष आनंदा राऊत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष बाळू इंगोले, माजी जिल्हा परिषद सदस्य संघटना माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा नारनवरे आणि खविश अध्यक्ष भास्कर इंगळे यांच्यासह चौऱ्याहत्तर विविध विभागांचे अधिकारी व प्रतिनिधींची उपस्थिती होती. उपस्थित सरपंचांनी गावांच्या विकास कामांसाठी विविध मागण्या मांडल्या. मागील आमसभेच्या कार्यवृत्तावर सविस्तर चर्चा झाली. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या त्रासाबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार मेश्राम यांनी चांगलेच खडसावले आहे. रस्ते खराब असतील तर विकास कसा होणार? तात्काळ दुरुस्ती करा असे निर्देश दिले गेले. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू कामावरही गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे. सालेभट्टी चोर येथील दलित वस्तीत सात वर्षांपासून बांधलेला जलकुंभात एक थेंबही पाणी नसल्याची तक्रार सरपंचांनी मांडली आहे. यावर आमदार मेश्राम यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले. शेतकऱ्यांच्या व्यथांवर सभेत खास लक्ष केंद्रित करण्यात आले. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीची मोठी अडचण येत आहे. यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा ठराव सर्वसंमतीने पारित झालाय. तालुक्यातील अनधिकृत क्रशरवर कारवाई करण्यात आली. तर वन विभागाच्या मदतीस वाढीचा ठराव. शेतकऱ्यांना हिंस्त्र प्राण्यांमुळे होणारा मानसिक आर्थिक त्रास आणि दुधाळ जनावरे ठार होण्याच्या वाढत्या घटनांवर वन विभागाच्या मदतीस वाढ करण्याचा करण्याचा ठराव घेण्यात आलाय. शेतकऱ्यांचे नुकसान थांबवण्यासाठी वन विभागाने सक्रिय भूमिका घ्यावी असं ठरावात नमूद करण्यात आलंय. ही वार्षिक आमसभा भिवापूर तालुक्यातील विकास आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी मैलाचा दगड ठरली आहे. आमदार मेश्राम यांनी सांगितले की प्रत्येक गावापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप, अतिक्रमण नियमा नियमाकोल कार्यक्रमाअंतर्गत नांद, पहामी, मालेवाडा, महालगाव, वाशी उकळी, भागेबोरी, पुल्लर, आलेसूर, जवराबोडी, विरखंडी आणि नवेगाव देशमुख या ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमणे नियमाकुल करून अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप करण्यात आले आहे. यामुळे स्थानिकांना जमिनीच्या मालकीच्या कायदेशीर हक्क मिळाल्याने अतिक्रमणधारकांनी समाधान व्यक्त केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी भिवापूर तालुका प्रतिनिधी काजल तांबे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.